महायुतीत सातत्याने ठिणग्या पाडूनही आगडोंब उसळून महायुती त्यात भस्मसात का होत नाही, ही खरी विरोधक आणि मीडियाची अडचण आहे. शिवसेना गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्या दाही दिशा या पुस्तकाचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते प्रकाशन झाले. त्यावेळेस नीलम गोऱ्हे यांनी eknathshinde हेच महिलांच्या मनातील मुख्यमंत्री आहेत असे वक्तव्य केले. त्याबरोबर मीडियाने महायुतीत वादाची ठिणगी अशा हेडलाईनने बातम्या चालवायला सुरुवात केली. कार्यक्रम शिवसेनेचा, नीलम गोऱ्हे शिवसेनेच्या नेत्या, मग त्या आपल्या नेत्याची प्रशंसा करणार नाहीत तर काय त्यांच्यावर टीका करणार? पण महायुतीत वाद निर्माण व्हावा म्हणून देव पाण्यात बुडून बसलेल्या मीडिया आणि विरोधकांना हे कसे कळणार? त्यात त्यातच कितीही ठिणग्या टाकल्या तरी महायुतीत काही आग लागत नाही. या ठिणग्या लगेच विझून जातात आणि महायुती भक्कम राहते. अशामुळे या विरोधकांना सध्या वेड लागण्याची पाळी आली आहे.